शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 1/10/2025ला जे आजचं लोडिंग चाललं आहे, हे श्री रमेश कुंडलिक सुरवशे, रांजणी, पंढरपूर. आता ह्या शेतकरी बंधूंनी जमीन जाणार आहे म्हणून हायवेमध्ये रोप लावण्यासाठी 3 वर्षाचं रक्तचंदन घेतलं आहे. 12 किलोच्या बॅगमध्ये आहे. रोपाचं खोड पण बघू शकतो आहे आपण. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, महाराष्ट्रात आपल्याला 380 रुपयानं पोच होतात. 3 वर्षाचं रोप हेच आपण 4 किलोला 4 वर्षाच्या बॅगला एक वर्ष सांभाळ की तिची किंमत 1500 रुपये होत्या. बॅग होत्या साधारण 25 ते 30 किलोची. तर आता ही 12 किलोची जी बॅग आहे, रोपं सिलेक्शन करून काढलेली आहेत. बघू शकतो आपण. शेतकरी बंधूंना जमीन हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जाते, त्यांच्यासाठी ही तयार रक्तचंदनाची झाडं रोप लावलं की जमिनीमध्ये झपाट्यानं वाढते आणि आपल्याला हिची नुकसान भरपाई शासनाकडं चांगली मिळत्या. तर बघू शकतोय, आता हे 1200 रोपांचा पट्टा आहे. आता सुरवशे साहेबांनी सांगितल्यामुळे आपण जमीन जाणार आहे म्हटल्यानंतर अशा प्रकारे सिलेक्शन करून रोपं देत देत आहोत, कारण शेतकरी जगला तर नर्सरी चालणार. आता टोटल ह्या एवढ्या रोपातून आपण त्यांना जी रोपं देणार आहोत, सिलेक्शन करून उंच रोपं द्यायला लागलो आहे, कारण शेतकरी बंधूंची जमीन जात्या. रोप हे 380 रुपयाला आपल्याला घरपोच येतं आहे. लागवड अंतर आहे 15 बाय 15. एकरामध्ये 435 रोपं बसतात आणि जरी उत्पादनासाठी रोप लावलं आपण तर याचं आपल्याला लावल्यापासून 7 ते 8 वर्षामध्ये 25 ते 30 किलो रक्तचंदनाचा गाभा मिळतो. गव्हर्नमेंटनं 2017मध्ये जो GR दिलेला आहे, त्यामध्ये 7,000 रुपये किलोचा भाव आहे. तर अशा प्रकारचे रक्तचंदन शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच येतं. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आपल्याकडं पांढरं चंदन, त्याचबरोबर रक्तचंदन अशी रोपं मिळतात. त्याचबरोबर इतर फळझाडेही, त्यामध्ये आपल्याला 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात, त्यांच्यासाठी तयार फळझाडे. आता हे जे रोप आहे, हे जमिनीत लागलं की अगदी एकच वर्षात त्याचं खोड मनगटासारखं होतं आहे आणि रोपाची उंची साधारण 15 ते 18 फुटापर्यंत वाढतं. कारण ह्याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर धारवाडचे DIG Kapatkar sir यांना मी जी रोपं दिलेली आहेत, एका वर्षात ती रोपं 12 ते 15 फुटापर्यंत वाढलेली आहेत आणि खोड मनगटापेक्षा मोठं झालेलं आहे. कारण पिशवीतून कुठलंही झाड जमिनीत लागलं की झपाट्यानं वाढतं आणि शेतकरी बंधूंना आम्ही जी रोपं देतो आहे, ही खात्रीशीर स्वतः बनवलेली रोपं आहेत. त्यामुळे लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानालाही बिल मिळतं. नर्सरी शासन मान्य आहे. त्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, या सर्व योजनेसाठी. ए रोप ती काढते, ती दोन्ही पण काढ, काढ, खाली खाली काढते. खोड जरा चांगलं बघून द्यायचं. हे दोन्ही पण ठेवात. अ बाबा, हे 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 दोन्ही पण ठेवात, ठेवात. इथे इथं ठेव.
जरा खोड पण चांगलं घ्या. जमीन जाणाऱ्या शेतकरी बंधूंना आपण जी रोपं देणार आहोत अशा प्रकारे सिलेक्शन करून खोड चांगलं असलेली रोपं द्यायला लागलो आहे, बघू शकतोय. आणि पूर्ण प्लॉटमध्ये अण्णा अहो का पुढे जावा, अकुलकर तुमच्या हातासमोर आहेत बघा, 100 काढायचे आहेत, बघू शकतोय आपण. हां अण्णा तिथं हाताजवळ बघा, लगेच गॅप भरून घ्या, कारण शेतकरी बंधूंची जी जमीन जाते म्हटलं तर त्यांना खोड चांगलं आणि उंची चांगली असलेली रोपं द्यावी लागतात. तर शेतकरी बंधू आपल्याला उत्पादनासाठी पण लावायचं असेल तर हे आपल्याला 380 रुपयांनं रोप घरपोच येईल. कमीत कमी 1 एकरची ऑर्डर पाहिजे. आता सुरवशे साहेबांची जी रोपं भरायची चाललेली आहेत ही रोपं बघू शकतोय. ज्या शेतकरी बंधूंना जर उत्पादन घ्यायचं असेल तर त्यांनी 15 बाय 15 लागवड करा. एकरामध्ये 435 रोपं रोप लावल्यापासून 7 ते 8 वर्षामध्ये उत्पादन घेता येतं. रोपाची किंमत 380 रुपये. आणि उत्पादनाचा भाग जर बघितला तर 10 वर्षामध्ये चांगलं झाड डेव्हलप झाल्यानंतर आपल्याला एका झाडापासून 2,10,000 रुपये नुकसान भरपाई मिळते. कारण शासनानं ॲग्रिकल्चर क्रॉप म्हणून नोंद केल्या, त्यामुळे ह्या पिकाला पीक पाणी नोंद याद्वारे आपल्याला उत्पादनाचा जो भाग आहे शेतकरी बंधूंना ह्या झाडाला जास्त देखभाल करावी लागत नाही. बघू शकतो आपण अशा प्रकारचे रक्तचंदन लोडिंग. आज 1/10/2025चा व्हिडिओ आहे. आपल्याकडे अशी 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आपण श्री नरहरी जाधव
झाडाची मोठी
नरहरी जाधव सरांना पण रोपं दिलेली आहेत. बेन आरण बेनमध्ये, बार्शीमध्ये, तर अशी सर्व ठिकाणी रोपं देत असतोय. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल, खात्रीशी रोपं. जसे जसे शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.